केंद्रीय प्राथमिक शाळा कन्या ताडकळस येथे परसबागेची निर्मिती आमच्या शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी सर्वजण मिळून करत आहेत. या ठिकाणी खूप मोठं गवत, झाडे, झुडपे होती, कचऱ्याचा ढीग होता. तो आम्ही सर्वांनी साफ करून, स्वच्छ करून या ठिकाणी परसबागेची निर्मिती करत आहोत.
ए, तू माझ्या पाठीमाग लाव.
विद्यार्थिनींना परसबागेची संकल्पना स्पष्ट व्हावी, त्याद्वारे आपलं आरोग्य कसं सुधारता येईल यासाठी हा उपक्रम आम्ही राबवला आहे. मध्यान्ह भोजन योजनेमध्ये सुद्धा नियमितपणे भाजीपाला लागत असतो, त्यासाठी सुद्धा या परसबागेचा उपयोग झाला पाहिजे, म्हणूनही आम्ही आमच्या शाळेमध्ये परसबाग तयार करत आहोत. या परसबागेची संकल्पना आमचे सहशिक्षक श्री गजानन तांबे सर, त्यांना मदत करणारे आमच्या शाळेतील सहशिक्षिका श्रीमती उर्मिला जोगदंड मॅडम, आमच्या शाळेतील शिक्षक श्री भद्रया स्वामी सर, शाळेतील सहावी आणि सातवीच्या सर्व विद्यार्थिनी यांनी ही परसबाग डेव्हलप केलेली आहे. एका कप्प्यामध्ये आम्ही मिरची, कोबी अशी रोपं इथं लावत आहोत. या ठिकाणी आमची विद्यार्थिनी गायत्री हिनं खूप मेहनत घेऊन
ए, तू हाताने करू नको.
या परसबागेसाठी ती पाणी टाकत आहे. तांबे सर स्वतः रोपांची लागवड करत आहेत. जोगदंड मॅडम स्वतः जातीनं लक्ष घालून इथं वन औषधी उद्यान होत आहे. या ठिकाणी तुळशीची रोपं आणलेली आहेत. कोरफड असेल किंवा इतर आणखी काही रोपं, आडुळसा, अशी वेगवेगळ्या प्रकारची औषधी वनस्पतीसाठी हा कप्पा आम्ही इथं ठेवलेला आहे. पलीकडं याच परसबागेसाठी जे खत लागणार आहे ते खत
ए, बाजूला होय का? ए, तू बाजूला होय.
हा नॅडेप पद्धतीचा खतखड्डा या ठिकाणी आमच्या विद्यार्थिनींनी तयार केलेला आहे. सोबतच इकडं गांडूळ खत निर्मिती प्रकल्प साकार होतो आहे. यामध्ये छानसं गांडूळ खत होईल आणि हेच खत या सगळ्या परसबागेला आम्ही इथं देणार आहोत. आपण बघत आहोत, ही कोबीची रोपं आहेत. ही रोपं ह्या आमच्या चिमुकल्या विद्यार्थिनी इथं लावत आहेत.
प्रत्यक्ष जमिनीची मशागत, तिच्यामध्ये कोणती खतं टाकायची, रोपं लावताना कोणती काळजी घेतली पाहिजे, हे सगळं मूलभूत जीवन शिक्षण आमचे श्री गजानन तांबे सर सर्व विद्यार्थिनींना इथं देत आहेत.
चल होय बाजूला पलीकडे. ए, तुम्ही उठा का आता? तिथं न्या
पायात रोप आहे, पायात रोप आहे. अच्छा, हा.
ए, ट्रे तिथं न्या का?
परसबागेचे बॅनर, वन औषधी वनस्पती, आमच्या शाळेतील सहशिक्षिका श्रीमती ललिता सावळे मॅडम यांनी स्वतःच्या अक्षरात बनवलं आहे. ही कांदा लागवड इथं पूर्ण पण झालेली आहे. याच्यामध्ये मिरचीची रोपं पण लागलेली आहेत. लवकरच ही कांद्याची रोपं मोठी होतील. आमच्या शाळेमधल्या मध्यान्ह भोजन योजनेमध्ये आम्हाला त्याचा उपयोग होईल. आपण बघत आहोत, स्वतंत्र पाण्याची पण व्यवस्था जागोजागी आम्ही केलेली आहे. या बागेला पाणी मिळावं म्हणून इथं रोपांना पाणी मिळावं म्हणून नळ योजना केलेली आहे. हे बघत आहोत आपण इथं. हा नळ आम्ही मुद्दाम यासाठी आणलेला आहे. कोरफड ही औषधी वनस्पती, तिचे उपयोग, फायदे, तुळस आहे, कढीपत्ता आहे, आडुळसा आहे, त्यानंतर ज्याला आपल्या ग्रामीण भागात कांड म्हणतात, अशी वेगवेगळी रोपं या परसबागेमध्ये स्वतंत्र कक्ष वन औषधी उद्यान इथं आम्ही लावत आहोत. जोगदंड मॅडम स्वतः इथं ही रोपं लावत आहेत. असं छानसं एक गार्डन आमच्या शाळेमध्ये तयार होत आहे. वानरांचा धोका पत्करून ही परसबाग आम्हाला जोपासायची आहे, कारण सगळीकडं आता वानरांनी खूप उच्छाद मांडलेला आहे. तरीसुद्धा आम्ही प्रयत्नपूर्वक ही बाग कशी जोपासता येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. गोबीची लागवड अगदी छान पद्धतीनं इथं तांबे सरांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होत आहे. अशी ही आमची छानशी परसबाग तयार झालेली आहे. आम्ही सर्वजण हिची काळजी घेऊ आणि नक्कीच ही परसबाग आमच्या आरोग्याची काळजी घेईल. धन्यवाद.